मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो न्यूज आणि व्ह्यूज. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव मुंबईसह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. मात्र मुंबई महाराष्ट्रापासून अनेक मैल दूर असलेल्या इथिओपिया या देशाच्या राजधानीत अदिस अबाबा इथं या तेवीस फेब्रुवारीला यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. अदिस अबाबा येथील भारतीय दूतावासामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इथिओपिया महाराष्ट्र मंडळानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथिओपियातील मराठी समाजासह अन्य भारतीय समाजही या कार्यक्रमात मोठ्या उत्साहानं सहभागी झाला होता. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं करण्यात आली.
Ladies and gentlemen, as we celebrate the birth anniversary of great Chhatrapati Shivaji Maharaj, we are honored to have among us our distinguished guests, Mister Uh, Sanjeev Ranjan and Mister Ramani Balu. I sincerely thank you to attending the function.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भारतीय दूतावासातील संजीव रंजन, रमणी बालू, रविशंकर यांच्यासह रणजित कुमार, कुलदीप सिंग, विकास शर्मा हे अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर भारतीय दूतावासाच्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्र मंडळाचे अध्यक्ष अविनाश लोंढे यांच्या हस्ते शिवमुद्रा प्रदान करण्यात आली. प्रमुख पाहुणे संजीव रंजन यांनी शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचा, शौर्याचा आणि प्रशासन कौशल्याचा विशेष गौरवाने उल्लेख केला. भारतीय संस्कृती जपणाऱ्या अशा उपक्रमांचं त्यांनी कौतुकही केलं. या कार्यक्रमानंतर महाराष्ट्रीयन आणि भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. इथोपियासारख्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती सोहळा साजरा करणं ही नक्कीच अभिमानाची आणि कौतुकास्पद बाब आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा शेजो न्यूज आणि व्ह्यूजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, इतरांना पुढे पाठवा. तसंच शेजो न्यूज आणि व्ह्यूज हे चॅनल आहे सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो न्यूज आणि व्ह्यूजच्या एका नव्या भागात. नमस्कार.